नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या सांगण्यावरून महानगरपालिकेचे सौ इंद्राणी जाखड यांनी जुना डोंबिवली गाव ते गणेश घाट पर्यंतचा सिमेंटचा रस्ता पूर्ण करण्यात आले आहे. प्रकाश तेलगुटे, संजय पाटील, प्रमोद कांबळे, श्याम चौगुले, दिने जगदीश का काजळे, प्रकाश कदम, मंदार निकम, सानिका खाडे, सुमन शिंदे, ज्ञानेश्वर मरा मराडे, अर्पणा घाणेकर, रोशन साव रावते, अभिजित गायकवाड, विनायक वराडकर, विलास जाधव, किरण भोसले, सुनील पवार, साहिल कासवे, उद्धव ठाकरे, डोंबिवली शिवसेना इंदुराणी जाखड यांचे आभार व्यक्त केले.
लावा पटापट, लायटर आहे. लावा पटापट, लायटर आहे.
आज उद्घाटन झालं रस्त्याचं, काय सांग?
खरं तर सर्वप्रथम मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आमच्या आदरणीय ताई आयुक्त मॅडम इंदुराणी जाखड मॅडम यांच्या आदेशानुसार आणि महापालिकेच्या निधीतून जुनं डोंबिवली ते गणेश घाटपर्यंत जो काँक्रिटीकरणाचा रस्ता झालेला आहे, हा रस्ता महापालिकेच्या निधीतून झालेला आहे. परंतु काही लोक याचं श्रेय लाटण्याचं का- काम करत आहेत. रस्ता कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा नागरिकांना जाण्या येण्याची व्यवस्था असताना सुद्धा इथं अजूनही उद्घाटनाचं श्रेय लाटण्याचं काम काही इतर पक्षातले लोक लाटण्याचा प्रयत्न करतात. परंतु आज हा रस्ता नागरिकांसाठी खुला झालेला आहे आणि त्या निमित्ताने आम्ही सर्वप्रथम महापालिकेचे, महापालिका आयुक्तांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी ज्या पद्धतीने हे काम केलं त्यांचं कौतुकास्पद आहे. नागरिकांना मी आवाहन करेल की आजपासून या रस्त्याला ओपनिंग म्हणून न बोलता या नागरिकांसाठी हा रस्ता खुला झालेला आहे.